नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्याला की एकदा सुरुवात झाली सर्व शेतकऱ्यांची तयारी सुरू होते पेरणी करण्याची किंवा लागवड करण्याची. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कांदा या पिकाचे बियाणे सांगणार आहे, कारण आपण बियाणं जर सुरुवातीला चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे निवडलं तरच आपल्याला पुढे जाऊन उत्पन्न हे चांगल्या प्रकारे मिळत असतं किंवा बाजारभाव चांगल्या प्रकारे मिळत असत. तर आता सर्व शेतकऱ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे की नेमकं बियाणं कोणतं वापरायचं. सुरुवातीला आपण कोणतंही पीक करो, बियाणं कोणतं निवडायचं, कोणती व्हरायटी निवडायची, हा खूप मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडत असतो. तर यासाठीच आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे आणि याआधीही आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ आलेले आहेत बियाणांबद्दल. मग बाजरीचं बियाणं असेल, कपाशीचं बियाणं असेल, तूर तुरीच्या वेगवेगळ्या व्हरायटी असतील, तर असे वेगवेगळे व्हिडिओ मी आपल्या Agro world या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तेही जर व्हिडिओ तुम्हाला तीही माहिती जर बघायची असेल तर तीही आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर चला आपण कांद्याचे बियाणं नेमके कोणते छान आहेत ज्यापासून आपल्याला उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळू शकतं, त्याचबरोबर त्यांचा हार्वेस्टिंगचा टाईम किती आहे, ही सर्व संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या इतर पिकांबद्दलही काही प्रश्न असतील शेतीविषयक तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर शेतकरी बांधवांनो, कांद्याचे बियाणं जर आपण बघितले तर पहिली का पहिलं कांद्याची व्हरायटी म्हणजे जिंदाल या कंपनीची Nashik red N fifty three ही व्हरायटी. तर ही जी व्हरायटी आहे या व्हरायटीला नाशिकचा लाल कांदा या नावानेही ओळखलं जातं. खूप प्रसिद्ध आणि छान अशी व्हरायटी आहे, एकदम छान असा कलर आहे ह्या व्हरायटीचा. ही जी व्हरायटी आहे ही राहुरी कृषी विद्यापीठ यांनी प्रमाणित केलेली आहे. या कांद्याचा आकार जर आपण बघितला तर गोलाकार चपटा असा हा कांदा आहे आणि ह्या कांद्याचा कालावधी जर बघितला तर शंभर दिवसांचा आहे, म्हणजेच हार्वेस्टिंग टाईम याचा शंभर दिवसांचा आहे. तर ही झाली पहिली व्हरायटी. ह्या व्हरायटीला नाशिकचा लाल कांदा ह्या नावानेही ओळखलं जातं. यानंतर शेतकरी बांधवांनो, कांद्याची दुसरी व्हरायटी म्हणजे एलोरा चायना किंग ही व्हरायटी. ही व्हरायटी ही अतिशय बेस्ट व्हरायटी आहे. ह्या का ह्या कांद्याचा जर आपण ह्या व्हरायटीचा जर आपण कालावधी बघितला, हार्वेस्टिंग टाईम जर बघितला तर पंच्याहत्तर ते नव्वद दिवसांचा कालावधी आहे, म्हणजेच अडीच ते तीन महिन्यांचा कालावधी एलोरा चायना किंगचा आपल्याला बघायला मिळतो. ह्या कांद्याचा जो कलर आहे एकदम गडद लाल असा रंग आहे, एकदम गडद लाल असा कलर आहे आणि मध्यम, हलकी, शाडो, मुरमाड, भारी कोणत्याही जमिनीमध्ये ही व्हरायटी तुम्ही लावू शकता. आता भरपूर शेतकरी लागवडही करणार आहे किंवा पेरणीही करणार आहेत, तर तुम्ही या कांद्याचं बियाणंही टाकू शकता लागवडीसाठी किंवा पेरणीही करू शकता. ही झाली दुसरी व्हरायटी. यानंतर ना शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या क्रमांकाची व्हरायटी म्हणजे पंचगंगा निफाड सिलेक्शन ही व्हरायटी. ही व्हरायटी ही खूप फेमस आहे, भरपूर शेतकऱ्यांनाही ही व्हरायटी माहीत आहे.
तर ह्या व्हरायटीचा कालावधी हा ऐंशी ते नव्वद दिवसांचा आहे. रंगासाठी फेमस असा हा वाण आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त उत्पन्न देणारा हा वाण आहे. तर आता जास्तीत जास्त उत्पन्न हे आपल्याला कशा पद्धतीने मिळवायचं आहे हे सर्वस्वी शेतकऱ्यांवर आहे. कारण जर तुम्ही सुरुवातीपासून व्यवस्थित नियोजन केलं, खत औषधं व्यवस्थित टाकले तर आपल्याला शंभर टक्के उत्पन्न हे चांगल्याच प्रकारे मिळत असतं. तर तुम्हाला सुरुवातीपासून नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे हे रुटीन म्हणजे पूर्ण शेड्यूल हे आपल्या Agro world या चॅनलवरती हा म्हणजे वेळेनुसार उपलब्ध होणार आहे. तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून आता कांद्याचं असेल किंवा इतर पिकांचं असेल हे शेड्यूल तुम्हाला वेळेत मिळून जाईल. तर ही झाली तिसरी व्हरायटी पंचगंगा निफाड सिलेक्शन. यानंतर ना शेतकरी बांधवांनो चौथी व्हरायटी म्हणजे यशोदा सीड्स या कंपनीची क्रिमसॉन कांदा बियाणं क्रिमसॉन व्हरायटी. तर ही जी व्हरायटी आहे ह्या व्हरायटीचा कालावधी ऐंशी ते नव्वद दिवसांचा आहे. यानंतर पाचवी व्हरायटी म्हणजे ईस्ट वेस्ट या कंपनीची प्रेमा एकशे अठ्ठ्याहत्तर ही व्हरायटी एकदम बेस्ट अशी व्हरायटी आहे. ह्या व्हरायटीचं आपण वजन जर बघितलं तर एकशे सत्तर ते दोनशे ग्रॅमपर्यंत कांदा ह्या व्हरायटीचा भरतो. त्याचबरोबर ह्या व्हरायटीचा कालावधी हार्वेस्टिंगचा बघितला, हार्वेस्टिंग पिरियड जर बघितला तर शंभर ते एकशे वीस दिवसांचा हार्वेस्टिंग पिरियड आहे. त्याचबरोबर मीडियम कलर आहे, भरघोस उत्पन्न देणारा हा वाण आहे. ह्या कांद्याचा मीडियम कलर आहे, जास्त अधिक लाल रंग ह्या कांद्याचा नाही आहे. तर शेतकरी बांधवांनो ही झाली पाचवी व्हरायटी. यानंतर ना सातवी व्हरायटी म्हणजे बसवंत बसवंत सातशे ऐंशी ही व्हरायटी. तर ही जी व्हरायटी आहे ही कृषी विद्यापीठ राहुरी इथून प्रमाणित केलेली आहे. ह्या व्हरायटीचा कालावधी हा ऐंशी ते नव्वद दिवसांचा आहे. एकदम बेस्ट अशी व्हरायटी आहे. एकरी याचं बियाणं आपल्याला तीन ते चार किलो लागणार आहे आणि याचं आकर्षक असा कलर आहे, त्याचबरोबर वजनदार असा कांदा आहे. तर हे झाले सहा वाण. तर हे सहाही वाण मी एकदम टॉपचे आणि छान सांगितलेले आहे की जेणेकरून तुम्हाला उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळेल. तर शेतकरी बांधवांनो हे झाले सहा कांद्याचे वाण. यानंतरचा पुढचा वाण म्हणजे की घरगुती कांद्याचं बियाणं. तर आता भरपूर शेतकरी गोट कांदे लावतात, जे चांगलं बियाणं आहे ते सिलेक्ट करून गोट कांदे लावतात आणि त्यापासून परत उत्पन्न मिळवतात, परत बियाणं तयार करतात. तर शेतकऱ्यांचं जर तुम्ही खात्रीशीर बियाणं घेतलं, त्याची पेरणी केली किंवा बियाणं टाकलं, लागवड केली तर तेही एकदम छान आहे. तर तुम्ही तेही शेतकऱ्यांकडून घेऊ शकता. तर चला ही माहिती मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेली आहे. यानंतर तुम्हाला कोणत्या पिकाबद्दल माहिती हवी आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तुमच्या पिकांमध्ये तर त्याही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की जेणेकरून मला समजेल की तुमच्या भागामध्ये कोणते पिके घेतले जातात आणि त्यानुसार मला तुम्हाला माहिती पुरवणं हे शक्य होईल. तर चला आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल.